Preview. Preview.
Sir, आज आपल्याकडून तीव्र निदर्शने व धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं होते. काय मागण्या होत्या आपल्या? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण हे धरणे आंदोलन व निदर्शन केले?
आज नांदेड जिल्ह्यातील सर्व मच्छीमार संस्थांचे चेअरमन, अध्यक्ष आणि सचिव या सर्वांच्या समक्ष आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांना 2023च्या जीआरच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहोत. या 2023च्या जीआरमध्ये असा उल्लेख केलेला आहे की 50 हेक्टरच्या वर जे तलाव आहेत त्या तलावावर 3 ते 4 संस्था करण्याचा शासनाचे धोरण आहे. अगोदरच आमच्याकडं तलाव कमी असताना शासनाने हा असा जीआर आमच्यावर आणलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, आपल्या माध्यमातून आणि मान्य जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून आमच्या सर्व मच्छीमार संस्थेच्या वतीनं आमचं एकच म्हणणं आहे की हा 2023चा जीआर रद्द केला पाहिजे. पूर्ववत ज्या संस्था पूर्ववत चालत आहेत तसाच जीआर 2019चा जीआर कायम ठेवला पाहिजे, असं आमच्या सर्व मच्छीमार बांधवाच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी महोदयांना व महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. जर हा जीआर जर रद्द नाही झाला तर आमच्या ज्या संस्था 1960 पासून स्थापन झालेल्या आहेत हा संस्था मोडकळीस येतील, आमच्या आमच्या संस्थेमध्ये भांडणं लागतील. कारण का याच्यामध्ये 30 किलोमीटरपर्यंत अंतर शासनानं वाढवलेलं आहे. अगोदरच 10 किलोमीटर अंतर हा संस्थेला असताना 30 किलोमीटर अंतर केल्यामुळं संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात भांडणं होतील, संस्था मोडकळीस येतील. त्यामुळं शासनाला विनंती आहे की हा 2019चा जीआर कायम ठेवून हा 2023चा जीआर रद्द केला पाहिजे. धन्यवाद.